सामर्थ्याचं सगळं काम ग्रामीण भागातच आहे का?
अ, नाही, पुण्यातल्या बांधकाम मजुरांच्या मुलांबरोबरही काम सुरू आहे. खरं तर कामाची सुरुवात तिथूनच झाली, पण मी ज्या प्रकल्पावर काम करते ना तो जुन्नर आणि आंबेगावच्या आदिवासी भागात आहे.
मग राहतेस तिथेच का प्रकल्पाच्या ठिकाणी?
मी राहते पुण्यात, पण महिन्यातले दहा दिवस तिथे असते. उरलेले दिवस मग पुण्याच्या कार्यालयातच काम करते.
बर. नंदुरबारहून एक गृहस्थ आलेत. गांधी शिक्षण केंद्र म्हणून संस्था आहे तिथे, सातपुड्याच्या आदिवासींमध्ये काम करतात.
ओके.
तेही असणार आहेत आपल्याबरोबर. आता येतीलच एवढ्यात.
बरं, आणि कोण कोण येणार आहे?
मुंबईहून श्वेता शारंगधर म्हणून येणार आहेत, गिडवानी फाउंडेशनमधून. बस. तुझ्या संस्थेत आणि या दोन्ही संस्थांमध्ये साधारण सारख्याच प्रकारचं काम चालतं, म्हणून एकत्रच बोलावलं तुम्हाला सगळ्यांना. या या.
अ, आपण
मी रमाकांत चौधरी, नंदुरबारहून आलो आहे.
हो, ताईंनी सांगितलं आत्ताच तुमच्याबद्दल. ताई, आपला कार्यक्रम कसा असणार आहे?
रोज सकाळी आपण वर्गनिरीक्षणासाठी जात जाऊ आणि आल्यावर बसू मग चर्चा करायला. श्वेताची गाडी आत्ता नऊ वाजेपर्यंत येईल. ती थेट मुंबईहूनच यायची आत्ता. तिची संस्था रस्त्यावरच्या मुलांसाठी काम करते. ती आली की साडेदहापर्यंत आपण शाळा बघायला जाऊया. तोपर्यंत तुम्ही तुमचं आवरून घ्या. राहायची सोय ठीक झाली आहे ना?
हो.
श्वेता, तुझ्या केंद्रामध्ये किती मुलं येतात?
वेल it depends, पण साधारणपणे पंचवीस ते तीस. रोज सगळीच येतात असं नाहीये, पण रेग्युलर येणारी पंधरा ते वीस जण धरा.
काय आहे, आपण वाचन लेखनाचा कार्यक्रम आखतो ना, तेव्हा आपल्याला काही गोष्टींचा विचार करण्याची खूप आवश्यकता असते. म्हणजे येणाऱ्या मुलाचं वय काय, त्याची नेहमीची बोलायची भाषा कुठली, आपल्याकडे त्याच्यासाठी किती वेळ आहे आणि एका शिक्षकामागे किती मुलं आहेत.
किंवा रिसोर्सेस काय काय उपलब्ध आहेत.
हां, त्याचा तर आपण सविस्तर विचार करणारच आहोत, पण एका गोष्टीकडे ना वारंवार दुर्लक्ष होताना दिसतं बघ.
ती म्हणजे वाचन लेखनाची पूर्वतयारी.
वाचण्या लिहिण्याची पूर्वतयारी म्हणजे?
तेच तर पाहायचं आहे आपल्याला. काय असतं, आपल्याकडे शाळेत जेव्हा मूल यायला लागतं पाचव्या सहाव्या वर्षी, तोपर्यंत ते बरीच भाषा बोलत असतं. पण आपण जे बोलतो तेच लिहिलं वाचलं जातं हे त्याच्या लक्षात येणं हा वाचनपूर्व तयारीचा महत्त्वाचा भाग असतो. त्यासाठी मुलांनी आपले अनुभव सांगणं आणि आपण ते त्यांच्यासाठी लिहून घेणं हा उपक्रम करणं शाळेत सहज शक्य आहे. आपण पाहिलंच वर्गात, नाही का?
आपण आत्ता दुकानात जाऊन आलो, तिथे तुम्ही काय काय पाहिलं ते तुम्ही मला सांगायचं, मी लिहिणार आहे. हं? रोहित, तू काय पाहिलंस दुकानात?
काका कुरकुऱ्या दुकानात ठेवत होते.
रोहितचं वाक्य आहे, काका दुकानात कुरकुऱ्या ठेवत होते. कांतीलालने काय पाहिलं?
बल.
बल्ब पाहिले. कांतीलालने काय पाहिलं? बल्ब. प्रांजळ, काका काय करत होते?
बिस्किटा वजन काट्यात ठेवत होते.
बिस्किटा बिस्किटा वजन काट्यात ठेवत होते. हे कोणी सांगितलं आपल्याला? प्रांजळने सांगितलं. हम्म. परीक्षित, तू काय पाहिलंयस?
विजय चॉकलेट घेत होता.
विजय चॉकलेटा
घेत होता.
घेत होता.
होता. होता.
परीक्षितचं वाक्य आहे ना हे? परीक्षित.
इतका मोठा.
वसुधाने काय पाहिलं?
कोणी सांगितलं? वारपुणे. आता आपण बघूया कोणी कोणी काय काय पाहिलं ते. हा, काका दुकानात कुरकुऱ्या ठेवत होते, हे कोणी पाहिलं?
मी.
रोहितने, बरोबर. बल्ब कोणी पाहिलंय?
नेहा.
कांतीलालने पाहिले. बिस्किटा वजन काट्यात ठेवत होते, हे कोणी सांगितलं?
मी.
प्रांजळने सांगितलं. बिस्किटा वजन काट्यात ठेवत होते, हे कोणी सांगितलं?
गायत्रीताई, मुलं जर अशुद्ध बोलत असतील तर शिक्षकांनी ते तसंच लिहायचं का? म्हणजे मगाशी मी वर्गात पाहिलं, एक मुलगी बिस्किटा असं म्हणाली तर ताईंनी ते तसंच लिहिलं. म्हणजे निदान फळ्यावर लिहिताना तरी त्यांनी बिस्किटाच्या ऐवजी बिस्किटे असं लिहायला हवं, हो की नाही?
ही भाषा शुद्ध आणि ही भाषा अशुद्ध हे ठरवायला आपण निकष कुठले लावणार? खरं म्हणजे भाषेत शुद्ध आणि अशुद्ध असं काही असतच नाही. काय आहे, आपण एक भाषा प्रमाण भाषा म्हणून स्वीकारली तर इतर भाषा चुकीची किंवा अशुद्ध ठरत नाही. आणि मुलांनी सांगितलेलं लिहायचं म्हणजे मुलं जसं सांगतील तसंच लिहायला हवं ना.
हो, पण शिक्षकांनी तरी लिहिताना शुद्ध नको का लिहायला? म्हणजे ताईंनी विजयमधला वी दीर्घ लिहिला होता, अजूनही एक दोन चुका केल्या त्यांनी लिहिताना. मग शिक्षकांनीच जर अशुद्ध लिहिलं तर मुलांसमोर आदर्श काय ठेवणार?
शिक्षकांनी शुद्ध लेखनाचे नियम पाळायला हवेत, मान्य आहे मला. पण काय आहे ना, आमच्यासारख्या ग्रामीण भागात अनेकांना शुद्ध लेखनातच अडचणी येतात आणि आपण जर सारखं त्याच्यावरच बोट ठेवायला लागलो तर त्यांचा शिकवण्याचा उत्साहच मावळून जाईल. आणि शेवटी महत्त्वाचं काय आहे, भाषा की शुद्ध लेखन? हं? या उपक्रमाचा उद्देश काय आहे तर मुलांना प्रमाण भाषा शिकवणं हा नाही. मुलांना लेखी भाषा ही बोलण्याच्या भाषेचंच एक रूप आहे हे जाणवून देणं हा उद्देश आहे.
मग आमच्याकडची मुलं जर पावरीत बोलली तर शिक्षकांनी काय पावरीत लिहायचं?
काय हरकत आहे?
या अँड I think मुलं हळूहळू मराठीकडे वळतीलच की. आमच्या केंद्रात मुलं बऱ्याच वेळा हिंदी आणि मराठीचं मिश्रण वापरून लिहितात सुरुवातीच्या काळात.
मुलांना वाचन लेखनाकडे वळवताना प्रमाण भाषा थोडी बाजूला राहिली तर काही बिघडत नाही असं मला वाटतं.